कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. कळंबोलीत उसाच्या मशीनमध्ये अडकला हात, तरुणाचा हात गंभीर जखमी, बोटे तुटली. दीड तास अथक प्रयत्नांनी रेस्क्यू यशस्वी. रायगड किनाऱ्यावरती संशयित बोया, नागरिकांमध्ये काही काळ घबराट. बर्जासाठी वापरला होता बोया, समुद्रात वाहून आल्याची माहिती. sawantwadi मध्ये राजकीय भूकंप, भाजपमध्ये दाखल झालेले अनेक पदाधिकाऱ्यांची काही तासातच पुन्हा घर वापसी. विशाल परबांना मोठा धक्का. आणि सामंत माने यांच्यातील राजकीय कलगीतुरा, रत्नागिरीत शाब्दिक युद्ध पेटले. खड्डे आंदोलनावरून आरोप प्रत्यारोप, सामंतांच्या भूमिकेला माने यांचा पलटवार. आता पाहूया सविस्तर वृत्त. कळंबोली सर्कल येथे उसाचे रस काढताना एका तरुणासोबत हृदयद्रावक घटना घडली आहे. उसाच्या मशीनमध्ये हात अडकल्याने तरुणाची पाचही बोटे तुटून तो गंभीर जखमी झाला आहे. ही धक्कादायक घटना बुधवारी सकाळी नऊच्या सुमारास घडली. उसाचा रस काढताना अचानक त्याचा उजवा हात मशीनमध्ये अडकला आणि तो असहाय्य वेदनेने ओरडू लागला. आरडाओरडा ऐकून आजूबाजूच्या नागरिकांनी तातडीने मशीन बंद केले आणि कळंबोली पोलिसांना तसेच अग्निशामक दलाला कळवले. कळंबोली पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बॅटरी कटर आणि हायड्रोलिक कटरच्या सहाय्याने तब्बल दीड तास अथक प्रयत्न करून तरुणाचा हात मशीनमधून बाहेर काढण्यात यश आले. हवालदार अमोल ठाकरे आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक दलाचे गणेश खंडागळे यांनीही बचाव कार्यात महत्त्वाची भूमिका बजावली. गंभीर जखमी झालेल्या या तरुणाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली असून उसाच्या मशीनच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला आहे. रायगडच्या श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावरती आज सकाळी एक संशयित बोया आढळल्याने काही काळ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आणि घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. श्रीवर्धन तालुक्यातील खालसा जीवनाबंदर कोळीवाडा परिसरात समुद्राच्या लाटांबरोबर हा बोया वाहत आला. टायर लावलेला हा बोया पाहताच स्थानिकांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. या माहितीनंतर मेरीटाईम कर्मचारी नितेश तांबे यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि कसून चौकशी सुरू केली. सुरुवातीला संशयाच्या भोवऱ्यात सापडलेला हा बोया नेमका कशासाठी आहे याचा शोध घेण्यात आला. तपासाअंती या बोया मागचं सत्य समोर आलं. बागमांडला ते बाणकोट दरम्यान खाडीपुलाच्या पिलरचं काम सध्या सुरू आहे. या कामादरम्यान समुद्रात बुडालेली एक बर्जा बाहेर काढण्यासाठी हा बोया तयार करण्यात आला होता. मात्र भरतीच्या पाण्यामुळे हा बोया वाहून श्रीवर्धनच्या किनाऱ्यावरती आला. या स्पष्टीकरणानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. आता या संदर्भात महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाकडून अधिक तपास सुरू आहे. मात्र बोयामुळे निर्माण झालेली भीती तात्पुरती दूर झाली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध गणपतीपुळे समुद्र किनारी सध्या पर्यटकांची मोठी गर्दी उसळलेली आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी लाखो पर्यटक आणि भाविकांनी गणपतीपुळेला पसंती दिली आहे. येथील शांत आणि निसर्गरम्य समुद्र किनारा तसेच जागृत स्वयंभू गणपती मंदिरामुळे हे ठिकाण पर्यटकांचे प्रमुख आकर्षण ठरले आहे. देशभरातून आलेल्या पर्यटकांच्या गर्दीने संपूर्ण गणपतीपुळे परिसर गजबजून गेला आहे. या पर्यटन वाढीमुळे स्थानिक व्यवसायांनाही मोठा आर्थिक फायदा होत आहे. मात्र पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे त्यांच्या सुरक्षेचाही प्रश्न महत्त्वाचा ठरतो. यासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासन आणि पोलीस दल सज्ज झाले आहेत. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी समुद्रकिनारी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून जीवरक्षक दलही तैनात आहे. पोलिसांकडून पर्यटकांना विशेष आवाहन करण्यात आले आहे की समुद्रकिनारी फिरताना आणि समुद्रात उतरताना आवश्यक ती काळजी घ्यावी, नियमांचे पालन करावे आणि धोकादायक ठिकाणी जाण्याचे टाळावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. गणपतीपुळेच्या मनमोहक सौंदर्याचा अनुभव घेताना सर्वांनी सुरक्षितता जपण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणावर पर्यटक आलेले आहेत आणि समुद्रकिनारी वगैरे ते जाऊन समुद्रामध्ये खेळणे किंवा समुद्रामध्ये आंघोळ करणे असे ते आनंद घेत आहेत. मात्र गणपतीपुळे येथील जो समुद्रकिनारा आहे हा अत्यंत धोकादायक आहे. तिथली समुद्र किनाऱ्याची जी रचना आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे. आता काल दिवसभरामध्ये प्रचंड गर्दी होती, आज सुद्धा खूप गर्दी आहे आणि या दोन दिवसामध्ये जवळपास दोन पर्यटकांचा मृत्यू समुद्राच्या पाण्यामध्ये बुडून झालेला आहे. सदर ठिकाणी आपण पोलीस सुद्धा बंदोबस्तासाठी ठेवलेले आहेत. नागरिकांसाठी आपण पी ए सिस्टीमचा वापर करून अनाउन्समेंट करतोय. समुद्र किनाऱ्यावरती असलेले पोलीस सुद्धा सगळ्यांना सदरबाबत योग्य त्या सूचना देत आहेत, परंतु काही पर्यटक उत्साहाच्या ह्याच्यामध्ये पोलिसांकडे दुर्लक्ष करत आहेत, पोलिसांनी दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करत आहेत आणि त्यामुळे एक प्रकारे त्यांच्या जीविताला धोका पण निर्माण झालेला आहे. त्यामुळे समुद्रकिनारी आपण आल्यानंतर समुद्राचा आनंद घेत असताना आपल्या जीवाची काळजी घेणं पण गरजेचं घेतलं पाहिजे. हा जो समुद्रकिनारा आहे याचा अंदाज येत नाही, हा खोलगट समुद्रकिनारा आहे गणपतीपुळ्याचा, त्यामुळे इतर समुद्र आणि गणपतीपुळ्याचा समुद्र याच्यामध्ये खूप फरक आहे. तर मी सर्व पर्यटकांना आवाहन करतो की समुद्रकिनारी आपण पाण्याचा आनंद घेत असताना त्याचप्रमाणे विशेषतः गणपतीपुळे येथील समुद्राचा आपण पाण्यामध्ये आंघोळ करताना किंवा आनंद घेत असताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे आणि ह्या ठिकाणी जीवितहानी होण्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो की त्यांनी हा जो दिवाळीचा सुट्टीचा कालावधी आहे तो एन्जॉय करावा, मात्र योग्य ती खबरदारी घ्यावी. अति उत्साहामध्ये समुद्राच्या आतमध्ये खूप जास्त पाण्यामध्ये जाणे किंवा ज्या ठिकाणी आपली भौगोलिक परिस्थिती माहिती नाही त्या ठिकाणी जाऊन आपला जीव धोक्यात घालणे, यासाठी हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे सर्वांनी सावधगिरी बाळगावी.
अलिबाग वडखळ महामार्गावरती आज भीषण वाहतूक कोंडी झालेली आहे. शहबाजपासून पेझारी चेकपोस्टपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून वाहन चालक आणि प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. मुंबईहून अलिबागकडे येणारी आणि अलिबागहून परतणारी अशा दोन्ही बाजूंची हजारो वाहने या कोंडीत अडकली आहेत. सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी अलिबागला आलेले अनेक पर्यटक आता आपल्या घराकडे परतण्याच्या मार्गावर आहेत. त्याचवेळी मोठ्या संख्येने नवीन पर्यटक अलिबागकडे येत असल्याने त्याच रस्त्यावरती वाहनांचा प्रचंड ताण वाढलेला आहे. यामुळे पोयनाड आणि पेझारी सारख्या बाजारपेठा असलेल्या मुख्य ठिकाणी वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. या कोंडीत भर म्हणून महामार्गावरती अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहनांचा वेग आणखी मंदावतोय. परिणामी कोंडीची तीव्रता वाढली आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येवरती तातडीने उपाययोजना करण्याची मागणी नागरिक आणि पर्यटकांकडून केली जात आहे. प्रवाशांनी पर्यायी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करावा असे आवाहन करण्यात येत आहे. सावंतवाडीमध्ये शिंदे गट शिवसेनेला मोठा धक्का बसलेला आहे. शिंदे सेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यामुळे जिल्ह्यामध्ये राजकारण ढवळून निघाले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. भाजप नेते विशाल परब यांच्या प्रमुख उपस्थितीत हे प्रवेश झाले. शिंदे गटाचे स्थानिक पदाधिकारी आता भाजपमध्ये सदस्य बनले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजप आणि शिंदे गट शिवसेनेत पक्षप्रवेशाची चढाओढ सुरू आहे. कार्यकर्ते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जात असल्याचे चित्र आहे. विशेषतः सावंतवाडी नगरपालिका क्षेत्रात ही स्पर्धा अधिक तीव्र झाली आहे. या पक्षप्रवेशांमुळे सावंतवाडीच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशाल परब यांनी लवकरच आणखी मोठे पक्षप्रवेश होतील असा दावा केला आहे. यामुळे येत्या काळामध्ये राजकीय घडामोडींना वेग येणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी हे पक्षबदल अत्यंत महत्त्वाचे ठरण्याची शक्यता आहे.
त्यांना सर्वांना माहिती आहे किंवा सावंतवाडीकरांना सुद्धा माहिती आहे की भारतीय जनता पार्टी सावंतवाडीसाठी जास्तीत जास्त कसा निधी आणू शकते किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते काय करू शकतात हे संपूर्ण सावंतवाडीकरांना माहिती आहे. आजची ही सुरुवात आहे, चांगली सुरुवात आहे. आज या ठिकाणी अजून दुसरी गोड बातमी अशी आहे की आमच्याकडे एक तरुण उमदं नेतृत्व, म्हणजे लोकांमध्ये उठाबस करणारं नेतृत्व आमच्याकडे पुन्हा एकदा सक्रिय झालेलं आहे आणि आमच्या पक्षामध्ये आलेलं आहे. सन्माननीय प्रतीकजी बांदेकर यांनी सुद्धा आज आमच्यावर प्रेम ठेवून, आमच्या पक्षावरती प्रेम ठेवून त्यांचा दुपारी सन्माननीय पालकमंत्री nitesh rane साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला. आपण स्पर्धा काय करतो, आमच्या बाजूला तो तालुक्याचा अध्यक्ष काय सांगतो, तो काय करतो, ह्याच्यात आम्ही आमचा दिवस घालवतोय. मी आवाहन करतोय की आपण हे न करता येणाऱ्या काळामध्ये इथे डेव्हलपमेंट कशी होईल, प्रकल्प आणि मोठे मोठे उद्योगपतींची माझी सुद्धा ओळख आहे, आमच्या नेत्यांची सुद्धा आहे. या ठिकाणी उद्योग कसा आणू शकतो हे प्रयत्न करूया असं मला वाटतंय. तिकीट कोणाला मिळणार, नगराध्यक्ष कोण होणार, जो होणार त्याने पण बाबा काम चांगलं करावं हीच माझी अपेक्षा आहे. या सावंतवाडीमध्ये लोकांचे जे प्रश्न आहेत ते अजूनही जटिल आहेत. मी स्वतः फिरतोय असंख्य ठिकाणी, त्यामुळे लोकांचे प्रश्न खूप आहेत. ते प्रश्न पूर्ण मिटवण्याचं कार्य नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी केलं पाहिजे आणि तसे चेहरे भारतीय जनता पार्टी देणार आहे.
सावंतवाडीच्या राजकारणात सध्या मोठा राजकीय भूकंप सुरू आहे. अवघ्या काही तासांतच पक्षांतराचा थरार आणि त्यानंतर शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी दिलेला थेट इशारा यामुळे सावंतवाडीचं राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. झालं असं की विशाल परब यांच्या उपस्थितीत काही कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेना सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र हे कार्यकर्ते अवघ्या दोन ते तीन तासातच पुन्हा शिंदे शिवसेनेमध्ये परतलेले आहेत. या नाट्यमय घडामोडीनंतर शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब चांगलेच आक्रमक झाले आहेत. त्यांनी विशाल परब यांना थेट इशाराच दिला आहे.
दीपक भाईची माणसं आहे, दीपक भाईचीच राहणार. आमच्या रक्तात आमचा दीपक भाई आहे, आमच्या हृदयात आमचा दीपक भाई. आम्ही त्याला फसवून कुठेही जाणार नाही. आम्ही तुम्ही दुसऱ्यांचं कुणाचं काय ऐकू नका. आम्ही दीपक भाईची आहे आणि हमेशा राहणार.
आज त्यांनी काही पण छापून द्या, काही पण करून द्या, त्या गोष्टीला आम्ही काही घेणार नाही. आमची मिटिंग असून म्हणून आम्ही गेलेलो, पण आम्ही मेलो तरी त्यांच्यासाठी मरू, कुणासाठी?
आम्ही फसवून गेलो आम्हाला होय.
दीपक भाईसाठी. एकदा त्यांनी वचन दिले, आम्ही तिथंच मरणार.
परशुराम तळवाडेने ह्यांना सांगितलं की भाजपची रॅली आहे, त्याचा कोणतरी इसम आलेला, बायका आम्हाला सांगत होत्या की भा विशालपती रॅली आहे, त्या रॅलीसाठी या महिला गेलेल्या प्रत्येकी पाचशे रुपये फक्त. आणि त्यानंतर काय झालं की डायरेक्ट प्रवेश पक्षप्रवेश करून घेतला यांच्यानी परशुराम तळवाडे. याच्यात आमचा आणि माझ्या समाजाचा काही म्हणजे संबंधच नाही आहे पहिली गोष्ट. आणि या लोकांनी फसवणूक सरळ सरळ करतायत आमच्या लोकांची पण दरवेळी. आणि परशुराम तळवाडे आमच्या या समाजातून आमच्या बाहेरच ठेवले आम्ही, त्यांनी भरपूर आमच्या समाजाला त्रास देतोय.
धक्का बिक्का काही पत्र लिहिलंय, धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला माणगाव खोऱ्यात जावं लागेल. तुझे सगळे कारनामे माझ्याकडे पुराव्यासकट आहेत. एक कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो. आणि बाहेरची माणसं आहेत ही माणगाव खोऱ्यातली, वाडीत येऊन ढवळाढवळ करतात. सावंतवाडी नागरिकांनी सुद्धा सावध राहायला पाहिजे अशा लोकांपासून. अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिस उतरून सांगून त्यांच्या गळ्यात माळ करून त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतवाडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाही. पुढच्या वेळेला जी जी लोक फसलेली आहेत जमिनीमध्ये, अन्य व्यवहारामध्ये, त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे. त्याच्यामुळे ही तुझ्या आयुष्यातली शेवटची चूक. याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळाढवळ दिसली तर एक महिना सुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही. इलेक्शनच्या आधी तुझे सगळे कारनामे बाहेर काढेन आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे की एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्यांना उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल.
सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षपदी सावंतवाडीच्या सौ साक्षी वंजारी यांची निवड करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाने त्यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास दर्शवत ही महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. सौ साक्षी वंजारी या काँग्रेसच्या जुन्या आणि अनुभवी कार्यकर्ते असून त्यांनी यापूर्वीही महिला जिल्हाध्यक्ष पदाची धुरा यशस्वीपणे सांभाळलेली आहे. त्यांच्या अनुभवाचा आणि चांगल्या जनसंपर्काचा फायदा पक्षाला निश्चित होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निवडीमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. निवडीनंतर साक्षी वंजारी यांनी आपला आनंद व्यक्त केलाय. त्या म्हणाल्यात, पक्षाने माझ्यावरती पुन्हा विश्वास दाखवला त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठींची आभारी आहे. जिल्ह्यातील महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पुढे बोलताना त्यांनी काँग्रेस पक्ष मजबूत करत महिला संघटन बळकट करण्याची तसेच महिलांना सक्षम करण्याची प्राथमिकता असेल असा निर्धार व्यक्त केलाय. त्यांच्या या निवडीमुळे महिला संघटना अधिक प्रभावीपणे काम करेल अशी आशा व्यक्त होत आहे.
जिल्हाध्यक्षपदी माझी कालच ॲक्च्युली मला लेटर आलं आणि अचानक असा दिवाळीमध्ये असा सुखद धक्का आमच्या प्रदेशाध्यक्षांनी दिला. सन्माननीय अखिल भारतीय काँग्रेसच्या अध्यक्ष अलकाजी लांबा असतील आणि सोनिया गांधी यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांचीसुद्धा फेरनिवड झालेली आहे. तसेच महाराष्ट्रातल्या पहिली जी यादी आज आलेली आहे ती पंचवीस महिलांची यादी आलेली आहे, त्यामध्ये माझंही नाव आहे आणि माझी पुन्हा परत सिंधुदुर्ग जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षपदी माझी परत फेरनिवड झालेली आहे.
शिवसेनेचा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवरती आणि सर्व पंचायत समित्यांवरती भगवा फडकेल असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पन्नास पैकी बत्तीस जागांवर आपला अधिकार असल्याचे सांगत त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी दंड थोपाटले आहेत. पावशी येथील एका मेळाव्यात ते बोलत होते. नारायण राणेंच्या विचारसरणीची गेल्या सत्तावीस वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवरती सत्ता आहे. त्यामुळे शंभर टक्के जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवून नारायण राणेंना अपेक्षित असलेलाच कारभार करणार असा दावा निलेश राणे यांनी केलाय.
पण उद्या ते येतील, काही ना काहीतरी आमिष घेऊन येतील, काही ना काहीतरी तुम्हाला तुम्हाला सांगून सांगून जातील, विरोधक तर सांगून जातील, पण जे जे कोण उमेदवार तुम्हाला सांगून जातील की आम्ही अमुक अमुक तुम्हाला पैसे वाढवून देऊ, आम्ही अमुक अमुक माझ्याकडून तुम्हाला हे मी तुम्हाला देऊन जातोय, त्याचा उपयोग काही होणार नाही.
त्याचा उपयोग काही होणार नाही, कारण का जिल्हा परिषद शंभर टक्के शिवसेना काढणार म्हणजे काढणार, एवढा आज मी तुम्हाला इथे खात्रीलायक सांगतो. विरोधक जरी असला, मित्रपक्ष जरी असला, ते त्यांच्या परीने काम करतील. आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला जिंकून दाखवू, ही दाखवणार ही निवडणूक आहे. आज जरी असं वाटत असलं नियोजन आमच्याकडे सर्वात चांगलं आहे, शंभर टक्के आहे, आणि उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर शंभर टक्के शिवसेनेचाच भगवा फडकणार, ही माझ्या मनामध्ये शंका नाही.
रत्नागिरीमध्ये राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापलेले आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांच्यातील शाब्दिक युद्ध चांगलेच रंगलेले आहे. गेल्या काही दिवसांपासून या दोन्ही नेत्यांमधील आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या कलगीतुऱ्याची सुरुवात खड्डे आंदोलनावरून झाली होती. या आंदोलनादरम्यान बाळ माने यांनी मंत्री सामंत यांच्यावरती थेट टीका केली. यावर प्रत्युत्तर म्हणून सामंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना बाळ माने यांच्या टीकेला फारसे महत्त्व न देण्याची सूचना केली आहे. मात्र सामंत यांच्या या भूमिकेनंतर बाळ माने आणखी आक्रमक झालेत. सामंत आणि माने यांच्यातील हा वाद आता कोणते नवीन वळण घेतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माझा तुम्हाला सवाल आहे, पाच वेळा निवडून आला निवडून आला प्रत्येक वेळेस सांगताय, ते कशा पद्धतीने निवडून ते रत्नागिरीच्या जनतेला माहिती आहे. आणि तुम्ही पाच वर्षात मग केलं काय? तर जे के फाईल बंद पाडलीत, भारती शिपयार्ड बंद पाडलीत, त्या जिंदाल उद्योग समूहाला सातत्यानं त्रास देताय, तुमच्या बगल बच्चांना कामं मिळाली पाहिजेत, हेच काम करताय. डिंगणी जयगड रस्ता झालाय नाही, शाश्वत पर्यटन म्हणताय, अमुक करताय तमुक करताय, काय त्या हाऊस बोट बांधताय, काय झालं, किती पर्यटक आले? त्या हाऊस बोटमध्ये राई बंदरात जाण्याकरता नीट चांगला रस्ता नाही, येणारा पर्यटक कसा येईल आणि कुठं जाईल? त्यामुळं उगाचच काहीतरी तुमच्या बगल बच्चांना च्विंगम चिंगळायला लावा. बाळ माने सिंगमच आहे इथे, आणि हे जनतेनं सांगितलंय, तुमच्या एवढ्या सगळ्या शक्तीच्या बलाढ्य सगळ्या जोरावर सुद्धा रत्नागिरीला बहात्तर हजार लोकांनी ऑर्गॅनिक मतं दिलीत. तुम्हाला घाम फुटला होता, तुमचे कार्यकर्ते हे मान्य करतायत, आणि त्यामुळं उगाच काहीतरी असा काहीतरी माज करू नका. ही जी कामं आहेत रस्त्यांची, क्रीडांगणाची, सगळी जी गोष्ट आहे हे करा, रत्नागिरीचा शाश्वत विकास करा. तुम्हाला धन्यवाद मी देईन.
पेण येथे शिवसेना शिंदे गटाच्या आढावा बैठकीमध्ये आमदार महेंद्र दळवी यांनी येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींमध्ये स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवलेली आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सर्व जागांवरती शिवसेना एकट्याने निवडणूक लढवणार असल्याचे दळवी यांनी सांगितले. या बैठकीचे आयोजन पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे आणि उपतालुका प्रमुख उद्धव कुथे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आमदार महेंद्र दळवी यांनी संघटनात्मक ताकद वाढवण्यावर आणि कार्यकर्त्यांचा उत्साह टिकून ठेवण्यावरती भर दिला. यावेळी प्रमोद मोरे यांची पेण शहर संघटकपदी निवड करण्यात आली, तर वनिता पाटील यांची उपतालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. वरिष्ठ स्तरावर महायुतीतील जागा वाटपाबाबत चर्चा होईल, परंतु पक्षाने स्वबळावर लढण्याची तयारी ठेवली आहे, असेही आमदार महेंद्र दळवी यांनी स्पष्ट केले आहे.
आता देशात राज्यात महायुती आहे, त्यामुळे अशाच पद्धतीचे पुढे जायचं अशा सूचना माझ्या आम्हाला वरिष्ठांना निश्चित आहेत.
पण शेवटी ही स्वायत्त निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्ता असं वाटतं की ही निवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि तो पूर्वतयारी लागलेला आहे. मध्यंतरी या सगळ्या निवडणुकीला खूप उशीर झाला आहे, दोन ते तीन वर्षामध्ये गॅप पडली आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं मॉरल जाऊ नये या दृष्टिकोनातून आढावा बैठक अतिशय महत्त्वाची आहे. सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आमचं आहे की आमची ताकद पेणमध्ये सर्वाधिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये देखील बऱ्यापैकी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य किंबहुना पक्षाचं केडर, आमची संघटना खूप मजबूत खालच्या स्तरावरती पोहोचलेली आहे आणि मग शिवसेना बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा पॉझिटिव्ह आहे. आणि एकंदर पेणची राजकीय, सामाजिक, भौगोलिक परिस्थिती बघितली तर लोक ह्या सगळ्या चेहऱ्यांचा अभ्यास करून आणि मग युती की महायुती ह्या सगळ्या गोष्टी चा विचार करून आपण आपल्या बलबुत्यावरती कशा पद्धतीने सगळ्याच नगरपालिकेच्या सीट किंबहुना जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद सीट कशा लढू शकतो या संदर्भात एक महत्वाची आढावा बैठक. म्हटलं की आमचं ताकद आहे, एकला चलो आमची पहिली भूमिकाच आहे, पण शेवटी महायुती धर्म वरिष्ठ अधिकारी पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. जर सीट शेअरिंगमध्ये आम्हाला जमलं तर आम्ही त्यांच्या बरोबर, नाही तर त्यांना सोडून.
रोहा येथून एक दुःखद बातमी. ज्येष्ठ पत्रकार नरेश कुशवा यांचे अकस्मात निधन झाले आहे. मंगळवारी सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने छप्पन्न वर्षीय कुशवा यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने रोहा तालुक्यात शोककळा पसरली आहे. नरेश कुशवा हे रोहा तालुक्यात तब्बल तीन दशके पत्रकारिता करत होते. समाजातील श्रमिक आणि कष्टकरी घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या संवेदनशील पत्रकारितेमुळे ते सर्वांनाच हवेहवेसे वाटणारे व्यक्तिमत्व होते. शुक्रवारी रोहा प्रेस क्लबच्या वतीने शासकीय विश्रामगृह सभागृहात शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार सुनील तटकरे, माजी नगराध्यक्ष समीर शेडगे आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. खासदार सुनील तटकरे यांनी नरेश कुशवाहा यांना श्रद्धांजली वाहताना ते एक संवेदनशील पत्रकार म्हणून कायम आठवणीत राहतील आणि त्यांच्या कुटुंबासोबत खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या निधनाने पत्रकारिता, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. रोहा आज एका कर्तव्यनिष्ठ पत्रकाराला मुकले आहे. मुरुड जंजिरा येथील अंजुमान इस्लाम संस्थेची बहुप्रतीक्षित निवडणूक अखेर तब्बल अकरा वर्षांनी पार पडली. या निवडणुकीमध्ये नवनिर्वाचित कमिटीने दणदणीत विजय मिळवला असून या विजयानंतर कमिटीने खासदार सुनील तटकरे आणि मुश्ताक अंतुले यांचे आभार मानलेत. म्हसळा येथे आयोजित आभार प्रदर्शन कार्यक्रमात संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी जमील नाजिरी यांनी विजयाचे श्रेय सर्वसामान्यांना दिले. यावेळी म्हसळा, श्रीवर्धन आणि मुरुड परिसरातील हजारो मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विजयामुळे संस्थेच्या भविष्यासाठी नव्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
साहब, मैंने बहुत टाइम से बहुत सी चीजें इसमें पेंडिंग है, चूंकि आपने अंजुमन के लिए बहुत किया है, अंजुमन के क्या हमारे कौम के लिए भी बहुत किया है। दो हज़ार नौ से साहब ने हमको इतनी मदद की है, ये कोई भुला नहीं सकते। कुछ लोगों की वजह से इस बीच में जो नाइतिफाकी साहब हुई थी, उसके बाद हमारी मुलाकात भी आपने उससे अब दिल से निकाल दिया और आज आप देखोगे साहब तो इतने लोग आपके लिए जमा है साहब। इसलिए इंशाल्लाह आने वाले वक्त में भी साहब आप जहां पे रहेंगे हम आपके साथ में हैं। खुसूसी तौर पे हमारे अंजुमन, हमारे अतराफ के लोग आपके साथ में रहेंगे। और आपको ये भी बताना है कि आपको भी सोचना चाहिए हमारे जमातों को, लोगों को, कि जो एक्चुअल हमारी मदद करता है, हमारे कौम के लिए आगे बढ़ के आता है, उसका साथ देना हमारा जरूरी है। इंशाल्लाह साहब आगे चल के भी जो जो हमारे मामलात आएंगे, जैसा कि वक्फ में जो गया उसको हमको चैरिटी में लाना है, इसके लिए आपकी हमको जरूरत पड़ेगी।
खेड तालुक्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांचा उत्साह दिसून येत आहे. धामणदेवी येथे कार्तिकी health केअर फाउंडेशन आणि ओम साई मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोग निदान शिबिर नुकतेच उत्साहात संपन्न झाले. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात बीपी, शुगर, दमा, हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह अशा विविध आजारांची तपासणी करण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांना योग्य मार्गदर्शन आणि उपचारही देण्यात आले. माधवबाग चिपळूण व अपरांत हॉस्पिटलच्या वैद्यकीय पथकाचे मोलाचे सहकार्य लाभले. तब्बल पंच्याऐंशी रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळालाय. दुसरीकडे न्यू इंग्लिश स्कूल चिंचघर दस्तुरी विद्यालयात दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन व विषय मार्गदर्शन शिबिरही संपन्न झाले. मुंबई आणि चिपळूण येथील तज्ज्ञ शिक्षकांनी इंग्रजी, गणित व विज्ञान या विषयांवरती सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअर निवडीबद्दल मौल्यवान माहिती मिळाली. या शिबिरात जवळपास साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये करिअरविषयी जागरूकता वाढली असून अभ्यासाबद्दल नवचैतन्य निर्माण झाले आहे. या दोन्ही उपक्रमांमुळे स्थानिक समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आहे. म्हसाळा टाइम्सच्या बहुप्रतीक्षित दीपावली विशेषांक दोन हजार पंचवीसचे प्रकाशन आज रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. माजी खासदार लोकनेते मान्य रामशेठजी ठाकूर यांच्या शुभ हस्ते या दिवाळी अंकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रकाशन सोहळ्याला सल्लागार संपादक सुनील चिटणीस, देवेंद्र भुजबळ, अलका भुजबळ, न्यूज स्टोरी टुडे पोर्टलचे संस्थापक अध्यक्ष आणि म्हसाळा टाइम्सचे रमेश पोटले, पत्रकार अविनाश कोळी, पत्रकार मालुसा रे यांच्यासह इतर अनेक प्रमुख व्यक्तींनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी बोलताना रमेश शेठजी ठाकूर यांनी म्हसाळा टाइम्सच्या या विशेष अंकाचे कौतुक केले. या अंकात विविध विषयांवरील विचारप्रवर्तक लेखक, कथा, कविता आणि माहितीपूर्ण सामग्रीचा समावेश आहे, जो वाचकांना ज्ञान आणि मनोरंजनाची उत्तम पर्वणी देईल. म्हसाळा टाइम्सच्या या प्रयत्नांचे आणि विशेष अंकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.